आहो, काय खाणार?
मिसळ.
ओके.
तर मिसळ बनवण्यासाठी मी घेतले आहेत 2 बटाटे. आता ते मी कापून स्वच्छ धुवून घेऊन ते उकडून घेणार आहे. आणि बटाटे उकडेपर्यंत आपण पुढच्या मसाल्याची तयारी करणार आहोत. तर इथे मी एक कांदा घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित धुवून कापून तो मी भाजायला ठेवला आहे. आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे कारण त्याची टेस्ट खूप वेगळी लागते. आणि इथं मी सुकं खोबरंही भाजून घेतलेलं आहे गॅसवरती. तर खरंच त्याची टेस्ट खूप छान लागते, तुम्ही ट्राय करा. नंतर मी ते दोन्ही पण व्यवस्थित चिरून घेतलं, कांदा आणि खोबरं. आणि लसूण काय मी ऑलरेडीच सोलून ठेवला होता. आणि हे सगळं नंतर आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. आणि इथे एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की जे लोक मिसळ बनवताना त्याच्यामध्ये टोमॅटो टाकतात, तर त्यांना मला सांगायचे की तुम्ही मिसळ नाही तर मटकीची आमटी बनवताय. <laughs> आणि इथं मी मसाला आता काढून घेतला आहे. आता मोड आलेली मटकी घेतली आहे एका प्लेटमध्ये, ती स्वच्छ धुवून आपल्याला त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला शक्य होईल तितकं जास्त पाणी तुम्ही मटकी उकडून घेताना टाका, कारण त्या पाण्याचाच आपल्याला रस्सा बनवायचा आहे, म्हणजेच कट बनवायचा आहे. आणि त्याचा कट खूपच खूप ऑसम लागतो, त्याच्यामुळं शक्य होईल तितकं जास्त तुम्ही त्याच्यामध्ये पाणी घाला. मटकी आपली उकडते तोपर्यंत आपण बटाट्याची सुकी भाजी बनवून घेऊया. तर मी नेहमी नाही बनवत, पण मला आज ऑथेंटिक मिसळ बनवायची होती, त्याच्यामुळे मी आज बटाट्याची भाजी पण बनवून घेतली. तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी इथं आपण तेल घेतलं आहे एक पळी, त्याच्यामध्ये जिरी, मोहरी आणि आलं लसूणची पेस्ट टाकली आहे. बाकी काही टाकायची गरज नाही ॲक्च्युली. बरेच जण त्याच्यामध्ये कांदा वगैरे टाकतात, पण त्याची काही एवढी गरज पडत नाही. नंतर त्याच्यामध्ये बटाटा घालून मी हळद टाकली. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते मसाले तुम्ही टाकून घ्या. इथं मी किचन किंग मसाला टाकून घेतला आहे आणि चवीनुसार मीठ. नंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून ते मी रेडी करून ठेवलं. इथं मिसळची पुढची तयारी करून घेऊया. एक मोठा कांदा घ्या आणि तो व्यवस्थित मस्त असा बारीक चिरून घ्या, कारण मिसळला कांदा असेल तरच मिसळ खायला खूप ऑसम लागते. तर मी इथं बारीक कांदा चिरून घेते. कांदा कोथिंबीर आपली चिरून झालेली आहे आणि ते चिरेपर्यंत आपली मटकी ही उकडून घेतली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मटकी आणि पाणी सेपरेट करून घ्यायचं आहे. म्हणजे जे पाणी असेल उकडलेलं त्याचा कट बनवायचा आणि मटकी तशी सुकी ठेवायची आपल्याला वरतून टाकायला. तर आता हे दोन्ही पण मी सेपरेट करून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकताय.
आता आपण बनवूया कट. कट बनवण्यासाठी मी इथे घेतले 4 पळी तेल, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकते. कांदा आपल्याला मस्त असा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा इथे ब्राऊन झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण जो वाटण केलेला आहे ते वाटण मिक्स करून घ्यायचं आणि वाटणही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. वाटण इथं आपलं व्यवस्थित परतून झालेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी सुहानाचा मिसळ मसाला टाकते. ॲक्च्युली मी दरवेळेस वेगळा ऑथेंटिक कोल्हापुरी मसाला वापरते, पण तो ह्यावेळेस मला भेटलाच नाही, त्याच्यामुळे मी सुहानाचा आणला. त्याच्यानंतर लाल तिखट, थोडंसं काळं तिखट आणि चवीनुसार मीठ हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आता आपण. आता इथं आपलं तिखट आणि मसाला दोन्ही पण व्यवस्थित भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण जो कट काढलेला आहे ह्याचा मटकीचा तो टाकून घेऊया. आता ह्याच्यामध्ये तो मी कट टाकून घेतला आहे आणि ह्याला एक उकळी काढून घ्यायची. तोपर्यंत आपण आपली मिसळची प्लेट तयार करूया. एक प्लेट घेतली, त्याच्यामध्ये आपण जो बटाट्याची भाजी बनवली आहे ती मी घेतली आहे पहिल्यांदा. त्याच्यावरतून आपण जो मोडालेली मटकी शिजवून घेतली आहे ती मटकी टाकायची. आणि जसं की मिसळची जान म्हटलं तरी चालेल, त्याच्यामध्ये आता आपण फरसाणा टाकून घेऊया. फरसाणा टाकून घेतला की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर हे सगळं टाकून घ्यायचं आहे. आता इथं आपण कटला पण आपल्या उकळी फुटलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असं मिसळ तयार झालेली आहे. एकदम झणझणीत कोल्हापुरी ऑथेंटिक मिसळ आपली बनवून तयार आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा, खूप सुंदर आणि खूप ऑसम लागतं. आणि कधी